Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
एकीकडे 2 टर्म खासदारकीचा अनुभव असलेले, भाजपची सगळी ताकद आपल्याकडे असलेले kapil patil, दुसरीकडे शरद पवारांचा हात पाठीवर असलेले कपिल पाटलांना तगडी टक्कर देणारे Balyamama Mhatre. मी बोलतीये भिवंडीतील चुरशीच्या लढतीबद्दल. kapil patil वर्सेस Balyamama Mhatre अशी लढत जरी भिवंडीत असली तरी अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले Nilesh Sambare देखील भिवंडीच्या लढतीमध्ये गेमचेंजर ठरू शकतात. 2 टर्म खासदारकीचा अनुभव कपिल पाटलांना यावेळी निवडून आणणार का? बाळ्यामामा म्हात्रेंचं स्थानिक लोकांसोबत असलेलं नातं भिवंडीत काम करणार का? या दोघांच्या लढतीमध्ये निलेश सांबरेंचा करिश्मा भिवंडीत दिसणार का? कशी असणार आहे भिवंडीतील लढत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. Bhiwandi Lok Sabha मतदारसंघात यंदा तिरंगी लढत होणार आहे. भाजपकडून 2 टर्म खासदार असलेल्या कपिल पाटलांना उमेदवारी देण्यात आली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुरेश उर्फ Balyamama Mhatre यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर Nilesh Sambare हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि वंचितनं त्यांना पाठिंबा दर्शवलाय. भिवंडीच्या या तिरंगी लढतीमध्ये कोण वरचढ आहे हे जाणून घेण्यासाठी भिवंडीतील राजकीय गणित, इथली राजकीय समीकरणं, इथली विधानसभा निहाय माहिती, 2019 आणि 2014 मध्ये भिवंडीमध्ये काय घडलं होतं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मुस्लिम, आगरी आणि कुणबी या 3 समाजातील बहुसंख्य मतदार असलेल्या भिवंडीमध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. भिवंडी पश्चिममध्ये महेश चौघुले आणि मुरबाडमध्ये किसन कथोरे हे भाजपचे 2 आमदार आहेत. शहापूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दौलत दरोडा, तर भिवंडी पूर्वमध्ये समाजवादी पक्षाचे रईस शेख हे आमदार आहेत. उर्वरित भिवंडी ग्रामीणमध्ये शांताराम मोरे, तर कल्याण पश्चिममधून विश्वनाथ भोईर हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. महायुतीतील 4 आमदार आपल्या सोबत असल्याने kapil patil यांचं पारडं भिवंडीमध्ये जड दिसतंय. आता 2019 आणि 2014च्या लोकसभा निवडणुकांमध्ये भिवंडीमध्ये काय घडलं होतं, इथली आकडेवारी कशी होती हे सुद्धा जाणून घेऊयात. 2019 मध्ये भाजपच्या कपिल पाटलांनी काँग्रेसच्या सुरेश टावरे यांचा पराभव केला होता. कपिल पाटलांना 5,23,583 इतकी मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या सुरेश टावरे यांना 3,67,254 इतकी मतं मिळाली होती. 2014 मध्ये भाजपचे kapil patil आणि काँग्रेसचे पाटील विश्वनाथ रामचंद्र यांच्यात लढत झाली होती. भाजपच्या कपिल पाटलांना 4,11,070 इतकी मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या पाटील विश्वनाथ रामचंद्र यांना 3,01,720 इतकी मतं मिळाली होती. 2019 मध्ये वंचितनं सुद्धा आपला उमेदवार भिवंडीमध्ये उतरवला होता आणि वंचितच्या अरुण सावंत यांना 51,455 इतकी मतं 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पडली होती. भिवंडीमध्ये मतदारांच्या संख्येचा जर आपण विचार केला तर इथं मुस्लिम मतदारांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे. याशिवाय कल्याण असेल, मुरबाड असेल, शहापूर असेल या मतदारसंघांमध्ये हिंदू मतदार आहेत. kapil patil आणि बाळ्यामामा या लढतीमध्ये कुणबी आणि आगरी मतांचं विभाजन मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. kapil patil आणि बाळ्यामामा हे आगरी समाजाचे आहेत, तर जे Nilesh Sambare आहेत हे कुणबी समाजातून येतात.
शिवसेना ठाकरे गटाला मानणारा मोठा वर्ग सुद्धा भिवंडीमध्ये आहे. त्यामुळे शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल ही मतं Balyamama Mhatre यांच्याकडे खेचली जाण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे आणि त्यांच्याकडे ती खेचली जाऊ शकतात. 2014 आणि 2019 मध्ये भाजपच्या कपिल पाटलांनी जरी या मतदारसंघातून विजय मिळवला असला तरी आता शरद पवारांचा नवा भिडू मैदानात उतरल्यामुळे कपिल पाटलांना ही तगडी टक्कर असू शकते. Nilesh Sambare यांना वंचितनं दर्शवलेला पाठिंबा आपल्याला विसरून चालणार नाहीये. वंचितला 2019 मध्ये 51,000 मतं या मतदारसंघामध्ये मिळाली होती. आता या मतांचं विभाजन इथे कशा प्रकारे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शहापूर असेल, भिवंडी ग्रामीण असेल, मुरबाड असेल या भागामध्ये Nilesh Sambare यांनी प्रचाराचा धडाका लावला होता. त्यामुळे गेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये कपिल पाटील यांनी या भागातून चांगली मतं घेतली होती. तिथेच आता Nilesh Sambare यांचा जोर वाढू लागल्यानं kapil patil यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकते. आता भिवंडीच्या तिरंगी लढतीमध्ये कुणाची ताकद किती आहे यावर सुद्धा एक नजर टाकूयात. सुरुवातीला बोलूयात बाळ्यामामा म्हात्रेंबद्दल. मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी, शिंदेची शिवसेना आणि आता पुन्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असा राजकीय प्रवास करून Balyamama Mhatre हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत. जात किंवा धर्म न बघता आपल्यासोबत काम करणाऱ्यांना आर्थिक मदत करणं यामुळं बाळ्यामामा भिवंडीमध्ये ओळखले जातात. रिक्षाचालक, नोकरदार, व्यवसाय ते राजकारण असा त्यांचा प्रवास आहे. भिवंडीमध्ये बाळ्यामामांचा गोडाऊन पट्ट्यावर चांगलाच होल्ड आहे. लॉकडाऊन काळामध्ये त्यांनी लोकांची केलेली मदत, त्यांचं ग्राउंड लेवलला लोकांसोबत असलेलं नातं यामुळे बाळ्यामामा ओळखले जातात आणि या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. kapil patil यांच्याबद्दल बोलायचं झालं तर गेले 2 टर्म या मतदारसंघामध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. महायुतीची सगळी ताकद कपिल पाटलांच्या मागे आहे. मोदींनी मुंबईत केलेला रोड शो कपिल पाटलांसाठी फायद्याचा ठरू शकतो. आता Nilesh सांबरेंबद्दल बोलायचं झालं तर भिवंडीची ही निवडणूक Nilesh Sambare अपक्ष म्हणून लढतायत. वंचितनं Nilesh सांबरेंना दिलेला पाठिंबा हा त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात फायद्याचा ठरू शकतो. आरोग्य, महिला सक्षमीकरण, शिक्षण अशी बरीच विकास कामं Nilesh Sambare यांनी जिजाऊ विकास संस्थेच्या माध्यमातून केलेली आहेत. यंदाच्या निवडणुकीमध्ये एमआयएमनंही उडी घेतली असून भिवंडीमध्ये आपला उमेदवार उभा केलाय. त्यामुळे एमआयएमच्या उमेदवारांमुळे कुणाला फायदा किंवा कुणाला फटका बसतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणबी आणि मुस्लिम ही मतं आपल्याकडे खेचण्यात हे तीनही उमेदवार मोठ्या प्रमाणात ताकद लावतायत. ही मतं कुणाच्या पारड्यामध्ये पडणार, भिवंडीमध्ये यंदा कोण किंगमेकर ठरणार, kapil patil, Balyamama Mhatre किंवा Nilesh Sambare या तिरंगी लढतीमध्ये भिवंडीमध्ये यंदा कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला कोण वाटतं यंदाचा भिवंडीचा खासदार कोण होईल? तुमची मतं सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.